बुधवार एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. संत मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आणि त्याचे शिष्य हे बेथसैदा इथे आले तेव्हा लोकांनी येशूकडे एका आंधळ्याला आणले आणि आपण त्याला स्पर्श करावा अशी त्याला विनंती केली. त्याने तेव्हा त्या आंधळ्याचा हात धरून त्याला गावाबाहेर नेले आणि त्याच्या डोळ्यांवर थुंकून आणि त्याच्यावर हात ठेवून त्याला विचारले, तुला काही दिसते काय? तो वर पाहून म्हणाला, मला माणसे दिसत आहेत असे वाटते, कारण ती मला झाडांसारखी दिसत आहेत, तरी पण ती चालत आहेत. नंतर त्याने त्याच्या डोळ्यांवर पुन्हा हात ठेवले तेव्हा त्याने निरखून पाहिले आणि तो बरा झाला आणि सर्व काही त्याला स्पष्ट दिसू लागले. मग त्याला त्याच्या घरी पाठवताना येशूने सांगितले, ह्या गावात पाऊलसुद्धा टाकू नको. चिंतन. आजच्या शुभवर्तमानात आपण पाहतो की प्रभू येशू एका आंधळ्या माणसाला दृष्टीदान देतो. नवीन करारामध्ये असे हे एकच उदाहरण आहे जेथे प्रभू येशू ह्या आंधळ्या माणसाला दोन टप्प्यांमध्ये बरे करतो. प्रथम त्याला गावाबाहेर घेऊन जातो, त्याच्यावर हात ठेवतो आणि दुसऱ्या टप्प्यावर परत हात ठेवतो तेव्हा त्याला पूर्ण दृष्टी प्राप्त होते. दोन टप्प्यांमध्ये का? शुभवर्तमानकार प्रथम शिष्यांच्या आध्यात्मिक अंधत्वावर बोट ठेवत आहे आणि दुसरे म्हणजे त्याला आपणा सर्वांसाठी देखील संदेश घ्यायचा आहे. शिष्यांना अजून येशूचे ध्येय समजले समजले नव्हते आणि तो नक्की कोण आहे ह्याची ओळख झालेली नाही. त्यांच्या स्वतःच्या भूमिकेबद्दल त्यांना पडलेला संभ्रम असे दर्शवितो की अंध माणसाप्रमाणे त्यांची दृष्टी अजूनही अर्धवट राहिली आहे. जरी ते प्रभू येशूबरोबर आहेत आणि देवराज्याच्या रहस्यामधील शिरले आहेत तरी त्यांना प्रभू येशूच्या दुसऱ्या स्पर्शाची गरज आहे. प्रभू येशूची आजची कृती आपणास आपल्या जीवनाने जीवनाचे देखील दर्शन घडवते आणि आपल्या अंतर्यामाचे डोळे पूर्णपणे उघडण्याचे महत्त्व दर्शविते. देवाच्या पहिल्या स्पर्शामध्ये कदाचित आपण बरे होणार नाही, म्हणून परमेश्वर आपणास परत स्पर्श करण्यासाठी तयार आहे. आध्यात्मिक वाढ झटपट होत नाही, त्यासाठी वेळ द्यावी लागते. ती वाढ सातत्याने टप्प्याटप्प्यात होत राहते. म्हणून अध्यात्माची बांधिलकी अर्ध्यावर सोडू नये. परमेश्वर आपणास बरे होईपर्यंत स्पर्श करण्यासाठी तयार आहे. त्याच्यापाशी येत राहणे ह्यातच खरी श्रद्धा फलद्रूप बनते.